नमस्कार, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर पॅटर्न बघितला 38 छातीच्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं कशा पद्धतीने करायचं ते. आता आपण अस्तर कटिंग आणि हे ब्लाऊज कट कसं करायचं ते बघूया. त्यासाठी पहिले अस्तरचं कटिंग करूया आणि मग पीसचं कटिंग करायचं. अस्तरचं ब्लाऊज कटिंग करत असताना डायरेक्ट कपड्यावर कटिंग करू नका, पहिले अस्तरचं कटिंग करा आणि मग ब्लाऊज पीस कटिंग करायचं आहे. आता अस्तरचा कपडा मी हा 1 मीटर घेतलेला आहे. आता हा कपडा आधी उघडून घेऊया. काठाला काठ व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला कपड्यावर कटिंग करायचं आहे. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असेल. ब्लाऊजचं शिवण सोपं आहे, कटिंग परफेक्ट करा. आता ह्या ठिकाणी मी अस्तरचा कपडा व्यवस्थित अंथरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण सर्वात प्रथम घ्यायचा आहे पाठीचा भाग. पाठीचा भाग ठेवताना कधी पण अशा पद्धतीने ठेवायचा आहे. बऱ्याच ताई कटिंग करताना पाठीचा भाग अशा पद्धतीने ठेवतात, इकडचा इकडचा कपडा वाया जातो. तसं होऊ नये यासाठी कधी पण अस्तरच्या ब्लाऊजवर पाठीचा भाग ठेवताना हा अशा पद्धतीने ठेवायचा आहे. हा झाला पाठीचा भाग ठेवून. त्यानंतर आता आपली बाही मोठी आहे त्यामुळे पहिले बाहीचं पॅटर्न आपण त्या ठिकाणी ठेवून घेऊया. आता हे अस्तरचं आहे त्यामुळे आपण उभ्यात आडव्यात जसं आपलं पॅटर्न बसेल तशा पद्धतीने ठेवणार आहोत. कपड्यावर ठेवताना आपण मात्र व्यवस्थित उभ्यात किंवा आडव्यात त्याचं कटिंग ठेवणार आहोत. बाहीचं झालं ठेवून त्यानंतर आपण पाठीचा भाग आपण कोणत्या ठिकाणी बसतो ते बघायचं, तो पण उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचा. असा क्रॉस कपड्यामध्ये कधीही पाठीचा भाग ठेवायचा नाहीये. आपण पाठीचा भाग अशा पद्धतीने इथे ठेवूया, जिथे मॅच होतोय त्या ठिकाणी आपण हा पाठीचा भाग ठेवून घेणार आहोत. त्यानंतर आपली आली कटोरी. आता कटोरी इथे बसते का चेक करून घ्या. ज्या ठिकाणी तुमचं पॅटर्न परफेक्ट बसत असेल त्या ठिकाणी पॅटर्न ठेवा. ह्या ठिकाणी आपली कटोरी बसलेली आहे आणि इकडे आपण योगपट्टीचं कटिंग करणार आहोत. सर्वप्रथम पॅटर्न कपड्यावर व्यवस्थित आधी अंथरून घ्या, मग खडूने आपल्याला हे मार्किंग आखून घ्यायचं आहे. पॅटर्नच्या अगदी कडेने तंतोतंत पॅटर्न आखून घ्या कपड्यावर व्यवस्थित खडूने आणि मग आपल्याला हे कटिंग करायचं आहे. हे झालं पाठीच्या भागाचं आखून, हा बाजूला काढून ठेवूया. आता ज्यावेळेस आपण गळ्याचं कटिंग करणार तर अस्तरच्या कपड्यावर करायचं नाहीये, हे कटिंग करताना आपण ब्लाऊज पीसवर करणार आहोत. ते कसं ते पण बघूया आपण. हा भाग जो आहे साईड पीस हा थोडा सुद्धा क्रॉसमध्ये व्हायला नको. जर तुम्ही क्रॉसमध्ये ठेवला तर तुमच्या मुंढ्यामध्ये ब्लाऊजला घोळ पडतो, त्यामुळे हा व्यवस्थित सरळच ठेवा, वाकडा तिकडा झाला नाही पाहिजे हा.
हे झालं साईड पीस आखून बाजूला ठेवलं. त्यानंतर योगपट्टीचं आखून घेऊया. योगपट्टी आपण काढताना 4 आणि 3 इंचाचीच काढतो, पण शिवताना तिथलं अंतर मोजून आणि मग थोडी अर्धा इंचाने कमी करावी वाटली तर कमी करू शकतो. कटोरी ठेवताना पण उभ्यात किंवा आडव्यात ठेवायची नाहीये. कटोरी ठेवताना क्रॉस कपड्यातच ठेवायची आहे, तिरप्या कपड्यातच, म्हणजे ताणल्या जाणाऱ्या भागातच आपल्याला कटोरीचं पॅटर्न ठेवायचं आहे. ह्या अशा पद्धतीने जे आपण आता ठेवलेलं आहे असं. हे झालं कटोरीचं पॅटर्न. आता बाहीचं आखून घेऊया. हे अशा पद्धतीने आपण अस्तरवर सगळं पॅटर्न आखून घेतलेलं आहे. आता याचं पहिले कटिंग करूया आणि मग कपड्यावर कटिंग कसं करायचं ते बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि भरपूर साऱ्या कमेंट करा. आपली 100 डेजची सिरीज चालू आहे, त्या सिरीजमध्ये तुमच्याच अडचणी आपण तिथे सोडवतोय. हे पाठीचा भाग आपण थोड्या वेळ करता तर बाजूला ठेवूया. अस्तरचं जे माप पॅटर्न आहे ते अगदी परफेक्ट कटिंग करा. ब्लाऊज पीस थोडासा मोठा काढला तरी चालतो. नवीन शिकणाऱ्या ताईंनी टाचण्या लावून कटिंग केलं तरी देखील चालणार आहे. त्यांच्याकडनं कपडा जर सरकत असेल तर टाचण्या लावा आणि मग कटिंग करा. हे आकार व्यवस्थित कापा. हा झाला साईड पीस कट करून बाजूला ठेवूया. आता आपण योगपट्टीचं कटिंग करूया आणि मग आता हे व्यवस्थित कपडा मॅच करून घ्यायचा आहे. थोडाफार सरकलेला असेल घडीचा भाग तर एकसारखे आपले दोन्ही भागांचं कटिंग झालं पाहिजे. तुम्ही पॅटर्न फिरू नका, पॅटर्न भोवती तुम्ही गोल फिरा. मी आता जसं कपडा सरकून घेतला, तुम्ही कपडा सरकवू नका तुम्ही, कारण तुमच्याकडनं जर थोडाफार कपड्याची घडी चुकली तर तुमचं पॅटर्न बिघडू शकतं, त्यामुळे कपडा सरकू नका. मला तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲडजस्ट करायचं आहे त्यामुळे मी कपडा सरकून घेते.
आता कटोरीचं 2 मिनिटात हे भाग सांगते. हा पॉइंट काढून घ्यायचा, कसा काढायचा ते बघू. कटोरीला अशी घडी घाला या ठिकाणी, एका टोकापासून आपण टक्स मारण्यासाठी जशी घडी घालणार आहे ती घडी घालून घ्या आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे थोडासा पाव इंचाचा कपडा एक्स्ट्रा आहे तो कापून टाका, म्हणजे तुमचा टक्स बरोबर सेंटरला येणार आहे. हे झालं आपलं कटोरीचं कटिंग. आता आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. आता बाहीचं कटिंग करताना थोडंसं ह्या ठिकाणी व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्या. अस्तर थोडंसं खालीवर असेल तर परफेक्ट हे व्यवस्थित ॲडजस्ट करून मग कटिंग करायचं आहे. हे झालं आपलं बाहीचं कटिंग तयार. याला आपण सेंटरला घडी घालून इथे नॉच देऊन घेऊया, म्हणजे शिवताना आपल्याला सोपं जातं. हे झालं बाहीचं पॅटर्न तयार. अशा पद्धतीने आपलं पूर्ण अस्तर कट करून झालेलं आहे. आता आपण ब्लाऊज पीसवर याचं कटिंग बघूया आणि मग शिवायचं कसं, भाग कसे जोडायचे हे सर्व आपण बघणार आहोत. आता आपण ब्लाऊज पीस कटिंग करून घेऊया. आता ह्या ठिकाणी आपण हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्याचं डिझाईन उभ्यात किंवा आडव्यात जे आहे ते चेक करून घ्यायचं आहे. आता माझं पूर्ण डिझाईन हे बघा, हे दोऱ्यांचं उभ्यामध्ये अशा पद्धतीने आहे. काठाला काठ लावून घेतला इथे आणि ही दोऱ्यांची जी लाईन आहे ही अशी उभ्यात आहे, त्यामुळे मी ब्लाऊजचं कटिंग करताना हे असं उभ्यामध्ये करणार आहे. शक्यतो उभ्या कपड्यामध्ये बाहीचं पाठीच्या भागाचं कटिंग करा, म्हणजे तुमचं पॅटर्न परफेक्ट आणि छान तयार होतं. हे व्यवस्थित ठेवून घेतलं. घडीच्या बाजूला आपण सर्वप्रथम पाठीचा भाग ठेवणार आहोत. जे मोठे पॅटर्न आहे म्हणजे पाठीचा भाग आणि बाही सर्वात महत्त्वाचं, ते परफेक्ट ठेवून घ्या. पहिले मी इथे ठेवला पाठीचा भाग, तंतोतंत मॅच करत ठेवला घडीच्या बाजूला. त्यानंतर इथे खालच्या बाजूला बाही ठेवून घेतली, हे अशा पद्धतीने. मग आपण ठेवणार आहोत साईड पीस. पॅटर्न सगळे जवळजवळ ठेवा. त्यानंतर आपण इथे करणार आहोत कटोरीचं कटिंग. क्रॉस कपड्यातच ठेवायचे, कटोरी ठेवताना कायम क्रॉस कपड्यातच ठेवा, उभ्यात किंवा आडव्यात ठेवायची नाही. आणि मग आपल्याला ठेवायची आहे योगपट्टी. आता नवीन शिकणाऱ्या ताईंनी सर्वीकडे टाचण्यांनी पॅक करून मग कटिंग केलं तरी देखील चालणार आहे. आणि ह्या ठिकाणी आपण इथे ठेवली योगपट्टी. हे अशा पद्धतीने सर्व पॅटर्न आपण ठेवून घेतलेला आहे. आता याचे आपण कटिंग करूया. आता कटिंग करताना नवीन शिकणाऱ्या ताईंनी सर्व चारही बाजूला पिनअप करा आणि मग कटिंग करा. डायरेक्ट येत असेल तर डायरेक्ट करा आणि अशा पद्धतीने ठेवून घ्या. आता याचं कटिंग करून घेऊया.
आता मी डायरेक्ट कटिंग करते. तुम्हाला वाटत असेल सरकू शकतं, नाहीतर असा हात ठेवा, पॅटर्न सरकायला नकोय. दोन्ही मापं आपल्याला तंतोतंत कटिंग झालं पाहिजे. त्या ब्लाऊज पीसला टिकल्या आहे त्यामुळे थोडीशी कैची अडकते. आता गळ्याचा आकार आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस सोबत कटिंग करणार आहोत, म्हणजे आपला गळ्याचा आकार छान तयार होतो. आणि ही जी पट्टी निघाली आहे याच्यामध्ये आपण काच बटन पट्टीसाठी ह्या पट्टीचा वापर करू शकतो. आता ही पट्टी काच बटन पट्टी म्हणून वापरणार. हा आपला पाठीचा भाग कटिंग झाला, हा बाजूला ठेवूया. त्यानंतर आता साईड पीसचं कटिंग करूया. तुम्ही ब्लाऊज पीस कापताना थोडा मोठा कापला तरी चालणार आहे, म्हणजे जोडताना आपण भाग जोडल्यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कटिंग करून काढू शकतो. त्यामुळे अस्तर परफेक्ट कापा, ब्लाऊज पीस थोडासा मोठा तुम्ही कापू शकता. मी जसं कपडा सरकवते तुम्ही सरकवू नका, कारण तुमच्याकडनं जर पॅटर्न सरकलं तर बिघडू शकतं. हे झालं आपलं साईड पीसचं कटिंग, हे बाजूला ठेवूया. मला हे व्हिडिओत ॲडजस्ट करायचं आहे त्यामुळे मला भाग हे सरकून घ्यावे लागतात. या ठिकाणी आता आपण कटोरीचं कटिंग करणार आहोत. हे झालं आपलं कटोरीचं कटिंग तयार. आता इथे साईड पीस आणि बाहीचं कटिंग करायचं राहिले आपलं. आता बाहीचं कटिंग करून घेऊया. बाही पण व्यवस्थित मॅच करून घ्यायची. खालचा कपडा आलेला आहे का तंतोतंत ते चेक करा आधी. आता थोडासा खालीवर आहे बघा हा कपडा, मग थोडी बाही सरकून घेतली आणि मग आता याचं आपण कटिंग करून घेणार आहोत. गळपट्टी पण कशी काढायची ते पण बघणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण गळ्याची पट्टी व्यवस्थित काढत नाही, त्यामुळे आपल्याला पायपिंग जमत नाही. आणि गळ्याची पट्टी आपण ह्या मधल्या भागात काढणार आहोत. हे जो क्रॉस कपडा आहे याच्यात आपण गळ्याची पट्टी काढणार आहोत.
हे झालं आपलं बाहीचं कटिंग. आता आपण हे योगपट्टीचं कटिंग करून घेऊया. आता हा खालचा वरचा भाग हे बघा खालीवर सरकलेला आहे, हा थोडा व्यवस्थित मॅच करूया आणि मग योगपट्टीचं कटिंग व्यवस्थित करूया. आता ही खालची पांढरी पट्टी आली त्यामुळे आपण ती काढून टाकू. हे झालं आपलं योगपट्टीचं कटिंग तयार. आता हे थोड्या वेळाकरता बाजूला ठेवू. आता हा जो आपला कपडा उरलेला होता त्याच्यामध्ये जो आपल्याला कमरेला पट्ट्या लागणार आहेत, आता आपण त्याच्यामध्ये काच बटन पट्टी जी गळ्याच्या ठिकाणचा भाग होता तिथली जी पट्टी निघाली तिचा आपण काच बटन पट्टीसाठी वापर करणार आहोत. आता हे जे उरलेले कपडे आहेत याच्या 4 पट्ट्या काढून घेतले. साधारण 1.5 ते 2 इंचाच्या ह्या पट्ट्या काढा. हे कमरेला जी दुमड पट्टी देणार आहोत त्याच्यासाठी आपण याचा वापर करणार आहोत. ही झाली कमरेची दुमड पट्टी, ही झाली काच पट्टी बटन पट्टी. आणि आता गळ्याच्या पट्ट्या कशा काढायच्या पायपिंगच्या त्या दाखवते. हे बाजूला ठेवूया. आता गळ्याच्या पट्टीचं कटिंग करत असताना एक उभ्यात किंवा आडव्यात करायचं नाहीये, तिरकस कपड्यामध्ये आपल्याला गळ्याचं कटिंग करायचं आहे. तर ते कशा पद्धतीने हे बघूया. तिरप्यात म्हणजे हे अशा ताणल्या जाणाऱ्या कपड्यामध्ये करायचं आहे, अशा किंवा अशा कपड्यामध्ये तुम्ही करू शकता. उभ्यामध्ये कपडा ताणला जात नाही उभ्यात किंवा आडव्यात. मग आता ह्या ठिकाणी आपण गळ्याच्या पट्ट्या काढूया. साधारण 1.5 ते 2 इंचाच्या मापाच्या पट्ट्या काढा. हे बघा, असं तिरपं मी आधी व्यवस्थित सरळ तयार करून घेतला कपडा आणि मग इथे मी पट्ट्या काढणार आहे. साधारण 3 ते 4 पट्ट्या आपल्याला गळ्याच्या पायपिंगला पुरेशा होतात. आता इथे 4 पट्ट्या निघालेल्या आहेत, एवढ्या गळ्याच्या पायपिंगला पुरेशा आहेत. हे बघा, हे अशा पद्धतीने. आणि जोडायच्या कशा हे सर्व सांगते. आता ह्या ठिकाणी ज्यावेळेस ह्या 2 पट्ट्या आलेल्या आहेत, हे डिझाईन मॅच आपल्याला करायचं आहे. मग पहिले मी ह्या पट्ट्या एकमेकावर व्यवस्थित सरळ अशा ठेवून घेतल्या, इकडे कडेला तिरपा नॉच द्या, हे अशा पद्धतीने. मग ज्यावेळेस आपण जोडणार, जोडताना ही खालची पट्टी त्याच्यावर ही पट्टी उलटी करा आणि ह्या पद्धतीने अशी ठेवा आणि मग इथे जोडायची आहे. म्हणजे जोडल्यानंतर ज्यावेळेस आपली शिवून तयार होते त्यावेळेस ही पट्टी बरोबर सरळ तयार होते.
हे अशी आपली शिवून झाल्यावर ही पट्टी सरळ तयार होते. म्हणजे पट्ट्यांचे हे नॉच तिरपेच द्या, म्हणजे तुमची पट्टी अगदी परफेक्ट जोडली जाते आणि गळ्याला जोडताना आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. हे झालं आपल्या अशा पद्धतीने ह्या गळ्याच्या पट्ट्या तयार, काच बटन पट्टी तयार झाली, कमर पट्टी तयार झाली आणि हे झालं आपलं संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग. आता हे ब्लाऊज शिवायचं कसं हे बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.